बार्शी तालुक्यातील महागाव येथील तलावात बुडून दोन युवकांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. ही घटना एकोणीस फेब्रुवारी रोजी उघडकीस आली आहे. गणेश अनिल सपाटे वय वर्ष सव्वीस, राहणार अलीपूर रोड बार्शी आणि शंकर उत्तम पटाडे वय वर्ष चाळीस, राहणार यशवंतनगर तुळजापूर रोड बार्शी अशी मृत युवकांची नावे आहेत. मृत गणेश सपाटे यांचे वडील अनिल दत्तात्रय सपाटे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा मुलगा गणेश हा सोमवारी सतरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी पाच वाजता आपल्या मित्रांसोबत गावाला जात असल्याचे सांगून घराबाहेर पडला. मात्र दोन दिवस उलटल्यानंतरही तो परत न आल्याने कुटुंबियांनी त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्याचा मोबाईलही बंद लागत होता. अखेर एकोणीस फेब्रुवारी रोजी बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अनिल सपाटे यांनी मुलगा गणेश याच्या मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना पांगरी पोलिसांचा फोन आला. पोलिसांनी कळवले की महागाव जवळील तलावातील पुलाजवळ दोन अनोळखी पुरुषांचे मृतदेह आढळून आल्याचे सांगण्यात आलं. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच घटनास्थळी दाखल होऊन दोन्ही युवकांचे मृतदेह तलावातून कोळी बांधवांच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले आहे. यामुळे बार्शी शहरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.